नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 24 जून 2025, वार आहे मंगळवार. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 100 गाडी आवक होती. मित्रांनो, आज पावसाचं वातावरण होतं, आभाळ ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे थोडे पाऊस पडल्यामुळे बाजारभावावरती काय परिणाम आहे ते आपण थोडक्यात असं जाणून घेणार आहोत.
1625 रुपयांनी गोल्टी गेलेली आहे. गोल्टी कशी आहे पाहू शकता क्वालिटी.
मित्रांनो, पाऊस सुरू असल्यामुळे आपण आज लाईव्ह दाखवू शकलो नाही, लवकर मार्केट यार्डमध्ये पोहोचू शकलो नाही. पण मित्रांनो, तुमच्यासाठी हा साधा व्हिडिओ माहितीपूर्ण घेऊन आला आहे.
1700 रुपये 2 नंबर कांदा गेलेला आहे.
मित्रांनो, चला जाणून घेऊयात बाजारभावाची आज परिस्थिती काय होती.
मीडियम गोल्टी आहे. मित्रांनो, पाहूयात मोठा कांदा आहे, काय रेट जातो.
मित्रांनो, जो सिंगलपत्ती कांदा लाल आहे तो बाजारभाव जर पाहिला तर 1700 रुपयेपर्यंत जात आहे. जी क्वालिटी चांगली असेल तर 1800 रुपयेपर्यंत जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, सिंगलपत्ती लाल कांद्याची गोल्टी जर पाहिली तर 1100-1200 रुपयेपर्यंत जात आहे. आणि मित्रांनो, जो भिजलेला आणि काळा पडलेला कांदा आहे तो आज 1200 ते 1300 रुपयेपर्यंत जात आहे.
पाहू शकता क्वालिटी कशी आहे.
आणि मित्रांनो, जो उन्हाळ कांदा आहे त्याची डबलपत्ती क्वालिटी चांगली आहे, मोठा आहे, एक नंबर आहे. त्याला बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो, आज 2500 ते 2600 रुपयेपर्यंत त्याला बाजारभाव मिळाला आहे. आणि मित्रांनो, मोठ्या कांद्याची गोल्टी जर पाहिली तर 1800 ते 1900 रुपयेपर्यंत उन्हाळ कांद्याची गोल्टी जात आहे आणि जास्तीत जास्त 2100-2200 रुपयेपर्यंत आज गोल्टी गेलेली पाहायला मिळत आहे.
कांदा काळा पडलेला आहे. मित्रांनो, थोडे काजळे आलेले आहे.
पण मित्रांनो, आज आवक कमी आहे, पण मोठ्या जो उन्हाळ कांदा आहे त्या बाजारभावामध्ये थोडी सुधारणा आहे.
जाऊयात पुढे आणखीन.
कालच्या तुलनेमध्ये जर पाहिले तर 1 ते 1.5 रुपयाने आज वाढ आहे. काल 2400 रुपयाच्या वरती मार्केट नव्हतं, पण आज 2500-2600 रुपयेपर्यंत आज मार्केट गेलेलं आहे. तर मित्रांनो, आवक कमी आणि पावसाळ वातावरण यामुळे बाजारभावामध्ये थोडी किंचित अशी वाढ पाहायला मिळते आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी जर आपला कांदा जर टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये विकण्यासाठी नेला तर बाजारभाव चांगला मिळू शकतो. तर मित्रांनो, हे आपण आडतदार यांच्या माध्यमातून हे अपडेट घेऊन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
मित्रांनो, कांदा लाल आहे, पत्ती गेलेली आहे, 1600 रुपये गेलेला आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, बाजारभाव वाढतील का कमी होतील, आणखीन सुधारतील, याविषयी तुम्हीही प्रतिक्रिया देऊ शकता.
पाहूयात मित्रांनो, पुढे एक नंबर क्वालिटीच्या कांद्याचे बाजारभाव.
तर मित्रांनो, भेटूयात उद्या लाईव्हला. धन्यवाद.